कुंकू टिकली किचन हा एक पारंपरिक मराठी बाज असलेला चॅनल आहे. तर आम्ही पारंपरिक रेसिपीज यामध्ये दाखवत असतो. तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे घासाची भाजी. घासाची भाजी म्हणजे मेथीच्या भाजीसारखी करतात. तर ही भाजी स्वच्छ अशी आपल्याला धुवून घ्यायची आहे दोन पाण्याने आणि मग नंतर आपल्याला थोडासा कांदा चिरून यामध्ये घालायचा आहे आणि लसूण, मिरची आणि शेंगदाण्याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे आणि पुन्हा लसूणही आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. आता आपण कढईमध्ये तेल घालू आणि तेल तापल्यानंतर यामध्ये घालूया जिरं आणि फोडणीसाठी सोललेला लसूण. तर लसूण आणि जिरं तडतडल्यानंतर, गुलाबी रंगावर झाल्यानंतर यामध्ये घालूया आपण चिरून घेतलेला कांदा. घासाच्या भाजीमध्ये कांदा घातल्यानंतर काय होतं, त्याचा जो गरमपणा आहे तो थोडासा कमी होण्यास मदत होते आणि हा कांदा छान अशा पद्धतीने आपल्याला गुलाबी रंगावर परतवून घ्यायचा आहे. तर पारंपरिक पद्धतीने घासाची भाजी नैवेद्यासाठी वापरत असतात. खेडेगावामध्ये सुद्धा नैवेद्यासाठी ही भाजी वापरतात. तर आपण आता मिरचीचा जो मसाला केलेला आहे तो सर्व मसाला यामध्ये टाकून आणि छान असा तेलामध्ये परतून घेऊया. तर मसाला तेलामध्ये छान असा परतलाय आणि आता आपण ही धुतलेली घासाची भाजी यामध्ये टाकू आणि मस्त अशी खालवर करून आणि शिजवून घेऊया. तर थोडीशी कमी झाली ना तर मग यामध्ये मीठ घालू आणि मस्त अशी शिजवून घेऊ. थोड्या वेळ झाकण ठेवून ही भाजी आपल्याला वाफाळून घ्यायची आहे. तर यामध्ये पाणी घालायचं नाही भाजी शिजताना, तर मसाल्यामध्येच भाजी छान अशी शिजते. तर खूप सुंदर चवदार अशी घासाची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, तोंडाला नक्कीच पाणी आलं ना. तर पहा, बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर ही भाजी आपण खाऊ शकतो. तर थोडंसं मसाल्याचं पाणी घालून ही भाजी पुन्हा अशी आपल्याला वाफाळून घ्यायची आहे. तर छान चवदार चविष्ट ही भाजी आपल्याला आपली तयार झाली. तर शेतामध्ये आपल्याला डब्बा द्यायचा असला किंवा देवाच्या नैवेद्यावर ठेवायला ही भाजी आपण ठेवू शकतो. तर चला तर मग भेटूया पुन्हा.